नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत मस्त चमचमीत मोकळा मोकळा आणि चविष्ट असा टोमॅटो राईस. असा हा टोमॅटो राईस आज आपण कांदा लसूण न वापरता बनवलेला आहे, कारण सध्या चातुर्मासचे दिवस चालू आहेत, बऱ्याच जणांना कांदा लसूण चालत नाही, त्यामुळे आज आपण असा कांदा लसूण न घालता हा चविष्ट आणि मोकळा मोकळा असा टोमॅटो राईस बनवलेला आहे. खूप छान झालेला आहे, तांदूळ पण एकदम छान असा शिजलेला आहे आणि छोट्या मोठ्या टिप्सही सांगितलेल्या आहेत व्हिडिओमध्ये. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो राईस बनवण्यासाठी येथे मी 3 टोमॅटो घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. त्यानंतर टोमॅटोचे आपण येथे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खूप बारीक पण पेस्ट नाही करायची. मिक्सरला आपण फिरवून घेऊयात. तर येथे मिक्सरला मी टोमॅटो फिरवून घेतलेले आहेत, पाहू शकता. येथे टोमॅटो राईस करण्यासाठी मी कोलम तांदूळ वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर बासमती तांदूळ पण तुम्ही येथे वापरू शकता. तांदूळ आपल्याला 2 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 1 वाटी आपण तांदूळ घेतलेला आहे. 2 वेळेस पाण्याने तांदूळ आपण धुवून घेऊयात. त्यानंतर यामध्ये 1 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तांदूळ बुडेल इतपत आपल्याला पाणी घालून 10 मिनिटं तसंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तुम्ही कुठलंही तेल वापरू शकता. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडू द्यायची आहे. कमी तेलात आपण हा भात बनवत आहोत. मोहरी तडतडली की त्यानंतरच आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी हा राईस झटपट बनवता येतो आणि चविष्ट असा होतो. यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत. चिमटभर येथे आपण हिंग घालून घेतलेला आहे. यामध्ये 2 ते 3 तमालपत्राची पानेही घालून घेऊयात, म्हणजे खमंग असा हा भात तयार होतो. थोडीशी परतून घ्यायची ही पाने. गॅस बारीक ठेवायचा आहे, नाहीतर हे मसाले सर्व करपून जातात. त्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती घालून घेऊयात आणि मंद आचेवर आपल्याला ही टोमॅटो प्युरी चांगली परतून घ्यायची आहे. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात करू शकता. आज आपण अगदी कमी तेलामध्ये हा भात बनवत आहोत. टोमॅटोची प्युरी चांगली परतावी यासाठी 5 मिनिटं झाकण ठेवलं होतं. 5 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं. आता ही प्युरी चांगली परतून झालेली आहे, पाहू शकता.
तर यामध्ये आता आपण बाकीचे साहित्य घालून घेऊयात. थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळद आपण नेहमीपेक्षा थोडी कमीच वापरायची, नाहीतर या भाताला खूप पिवळा असा रंग येतो. चवीनुसार लाल तिखट घालून घेतलं. 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला 2 ते 3 मिनटं. त्यानंतर 1 चमचा धनेपूड पण घालून घेतलेली आहे, तीही चांगली तेलामध्ये आपण 2 मिनटं परतून घेऊया. खूप छान खमंग असा वास येत आहे. खूप छान लागतो हा भात. तुम्ही पण या पद्धतीने एकदा नक्की करून पहा संध्याकाळच्या जेवणासाठी. आता यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालून घेऊयात. 10 मिनटं आपण 1 वाटी पाण्यामध्ये हा भात भिजत ठेवला होता. पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हा तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे. तांदूळ घातल्यानंतर 5 मिनटं मंद आचेवर आपल्याला ह्या प्युरीमध्ये परतून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व मसाले तांदळाला व्यवस्थित लागले जातात आणि भात चविष्ट असा तयार होतो. तर तांदूळ आपण येथे 5 मिनटं परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्या वाटीने 3 वाट्या भरून आपल्याला इथे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि 10 मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. मंद आचेवर हा भात आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचा आहे. गॅस मोठा केला तर करपू शकतो भात खाली, त्यामुळे गॅस बारीक करून भात शिजवून घ्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलं तर येथे पाहू शकता तांदूळ थोडासा कच्चा दिसत आहे, त्यामुळे आपण येथे अर्धी वाटी पुन्हा पाणी घालून घेऊयात. एकदमच पाणी तुम्ही टाकलं तर तांदूळ अगदी मऊ होतो आणि तांदळाचे तुकडे पण होऊ शकतात. तर येथे आपण अर्धी वाटी पाणी घालून घेतल्यानंतर 5 मिनिटं पुन्हा एकदा वाफ काढून घेऊयात, म्हणजे भात चांगला मऊ असा होतो. तर 5 मिनिटांनंतर झाकण पुन्हा काढून घेतलं. भात आता व्यवस्थित शिजलेला दिसत आहे. आता पाण्याचीही गरज नाही. मस्त मोकळा मोकळा असा हा भात झालेला आहे. तांदळाचे अजिबात तुकडे येथे झालेले नाहीत. अखंड असा हा भात चांगला शिजवून घेतलेला आहे आपण येथे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता तडका पॅनमध्ये आपण येथे 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात.
तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला थोडेसे काजू परतून घ्यायचे आहेत. आवडीनुसार काजूचा कमी जास्त प्रमाणात वापर करू शकता. काजू व्यवस्थित चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता काजू परतलेले आहेत, गॅस बंद करून घेऊयात आणि हे काजू आपण भातामध्ये मिक्स करून घेऊयात. या पद्धतीने जर तुम्ही हा भात बनवला तर मस्त मऊ राहतो. यामध्ये आपण तूपही घातलेलं आहे. बऱ्याच वेळ मऊ असा हा भात राहतो आणि चवीला पण खूप छान लागतो. या पद्धतीने तुम्ही हा टोमॅटो राईस नक्की बनवून पहा. कढीसोबत, रसमसोबत, कशासोबतही तुम्ही हा राईस सर्व करू शकता. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. रेसिपी मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना जरूर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.